बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती आणि पत्रकार दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषद बीट पत्रकारांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संदीप कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान प्रारंभी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी मार्गदर्शन करताना मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेच्या नावलौकिक आणि विकास कामांबाबत सकारात्मक पद्धतीने पत्रकारांनी आपल्या लेखणीतून आवाज उठवण्याचे आवाहन याप्रसंगी बोलताना केले.
2 दिवसानंतर आपण साजरा करतोय. मी UPSCचा अभ्यास करत असताना वेळोवेळी वाचायची आणि सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही जो वाचायचो तो मीडिया आणि मीडियानी केलेला प्रहार म्हणजे तेव्हाच्या ब्रिटिशकालीन यंत्रणेवरती, आणि त्यामुळेच पहिलं दैनिक मराठीचं जे आलं होतं ते दर्पण म्हणून आलं होतं. आता काळात आपण गेलो भूतकाळात, जेव्हा आपण वाचतो जसं की सगळ्यांनीच खूप छान प्रकारे सगळ्यांनी विचार मांडलेले आहे, तेव्हा दर्पण त्यावेळेची गरज होती. त्यावेळेची गरज होती की सोसायटी पुढे आपल्या पुढे आहे काय त्याला जाणून घेणं आणि त्याच्यावरती प्रहार करून त्याच्यामध्ये त्या पद्धतीचा चेंज आणणं. आज विनोदनी पण त्याच पद्धतीनं मला मांडल्याचं दिसून येतं की आजची गरज काय, आजची गरज आपल्याला विकासाची आहे, विकास घडून आणण्याची आहे आणि तो उद्देशच आपल्यासमोर आहे. म्हणजे भारताचा लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे हे डेफिनेटली आहे. काम आपण प्रशासनाचा सोबतही घेऊन जातो, पण मूळ उद्देश आपल्या सगळ्यांचा एकच आहे आणि त्या गोष्टीपर्यंत कशा पद्धतीनं आपण पोहोचतो त्याचं आत्मचिंतन तुम्हीच काय आम्ही आपण सगळ्यांनीच मिळून करणं फार गरजेचं आहे. म्हणजे कुठेतरी आपण अडवणूक तर नाही करत आहे ना, कुठेतरी आपण कॉर्डिनेशन तरी कमी करतोय नाही ना, कोणत्या विषयाला आपण वेगळंच रूप तर देत नाही आहो ना, कोणत्या विषयाला जे पुढे यायला पाहिजे ते मागे तर राहत नाही आहेत ना. म्हणजे अशा सगळ्या गोष्टीचं तुम्हीच नाही तर आम्हीही केलेलं विश्लेषण मला वाटते कधीही चांगलं राहील आणि त्याचाच भाग म्हणून आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि काही गोष्टींमध्ये तर सोलापूरला नक्कीच पुढच्या मी जोपर्यंत आहे माझा 100% मी देत राहील. तुम्ही पण माझ्यापर्यंत पोहोचताय मला माहिती आहे. मला जेव्हा कधी वाटते you are always free to walk in my cabin and tell me anything. तुम्हालाही माहिती आहे मी कधीही तुमच्या प्रत्येक मेसेजचा कॉलचा रिप्लाय जितका होऊ शकते तितका प्रयत्न करते देण्याचा. पण असंच आहे की काय ना एक कुठेतरी साधना असते किंवा एक संकल्पना असते ते विजनमधून तयार झाली पाहिजे. विजन नसलं ना की आपल्यासमोर मग आपण अडखळत अडखळत जातो आणि मग भरकटतो पण आणि कुठेतरी विसरतो पण. तसं नाही झालं पाहिजे.
जसं मी माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगते, माझ्या HODना सांगते, सगळ्या आमच्या मीटिंगमध्ये आम्ही डिस्कस करत असतो, तेच मी आज तुम्हालाही सांगते की तुमचा विचार तुम्ही त्या पद्धतीचा तुम्ही मांडावा की मॅडम आम्हाला पुढच्या एका वर्षात म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा आपण हा दिवस साजरा करू तेव्हा आम्ही हा विचार मांडला होता आणि तो आज खरा होता आणि आम्हाला दिसत आहे. म्हणजे कसं आम्हालाही दिशा येईल ना तुमच्यासोबतची आणि तुम्हालाही त्याची संकल्पना तुम्हालाही मांडता येईल. म्हणजे आपल्या दोघांनाही ती येईल. म्हणजे कुठेतरी तसं झालं पाहिजे, नाहीतर आपण सगळे एकसारखे जातोय आणि माहिती नाही जे सापडलं ते घेतोय, तसं नाही झालं पाहिजे.
याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले.
पत्रकार दिन आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचं आपण स्मरण करतो. ॲक्च्युली दर्पण सारखं त्यांनी वृत्तपत्र त्या काळात चालू केलं आणि आपणही आज तेच काम करत आहात. तुम्ही प्रशासनाचा एक चांगला चेहरा सर्वांसमोर आणण्याचं काम करता आणि तुम्ही प्रशासनाला सर्वांचंच खूप सहकार्य आहे, ॲडिशनल सर म्हटल्याप्रमाणे. आणि माझं आता जवळपास जिल्हा परिषदेत मी BDO म्हणून काम केलं, त्यानंतर मी पाणी पुरवठ्याला डेप्टी CEO म्हणून काम केलं. सर्वांचंच खूप चांगलं सहकार्य मिळालं. इथून पुढे आम्हाला तुमची तशीच साथ राहू द्या. सर्वांना प्रशासनातर्फे मी आपले आभार व्यक्त करते. आणि आपण एकमेकांचे म्हणजे काय म्हणतात हँड इन हँड काम करतोय, आपण हातात हात घालून काम करतोय. आणि जेव्हा तुमचं आणि आमचं एकमेकांना चांगलं सहकार्य असेल तेव्हाच एक चांगलं दर्पण आपण लोकांसमोर, सामान्य जनतेसमोर नेऊ शकतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा पत्रकार दिनाच्या. धन्यवाद.
ज्या व्यक्तीमुळे पत्रकार दिन चालू झाला ती व्यक्ती फार मोठी व्यक्ती होती, कारण त्या व्यक्तीचे विद्यार्थीच ना दादाभाई नौरोजी होते. दादाभाई नौरोजींना आपले पितामह म्हणतात, पण ते पितामहांचे पितामह होते. त्यांचं वर्तमानपत्र म्हणजे दैनिक नव्हतं, ते पाक्षिक होतं आणि त्या पाक्षिकाचे दोन भाग होते. एका भागात मराठी असायचं आणि एका भागात महाजन लेखन करायचे आणि ते इंग्रजीत लेखन करायचे. त्यामुळे आपण या जयंतीच्या दिवशी किंवा पत्रकार दिनाच्या दिवशी या थोर व्यक्तींचं आपण काहीतरी चरित्र वाचावं असं मला वाटतंय. पण जास्त खोलात न शिरता, खरं तर त्यांच्या बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण जास्त खोलात शिरत नाही. कारण आज तुम्ही सगळे जमले आहात माझे मित्र पत्रकार, आज तुम्ही सगळे जमले आहात माझे मित्र पत्रकार. तुमचे काम आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे जनतेचे हुंकार. करा तुम्ही आमच्या घाण कामावर प्रहार, करा तुम्ही आमच्या चुकीच्या कामावर प्रहार. आणि आज जिल्हा परिषदेकडून मी मानतो तुमच्या सगळ्यांचे आभार.
परिषदच्या वतीने स्वागत करतो. 6 जानेवारीचा जो पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे तो आपण आज ठेवला होता सुट्टी असल्यामुळं. सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गेले एक वर्षभर, एक वर्ष झाले मला आता इथं जॉईन होऊन आणि तुमचं सगळ्यांचं चांगलं म्हणजे काही फीडबॅक पण मिळाले, त्याच्यातून काही चांगलंही करता आलं.
तर चांगलं सहकार्य तुमचं आत्तापर्यंत राहिले, तसंच सहकार्य या इथून पुढे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा तुम्हाला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दरम्यान पत्रकारांचा सत्कार मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार बळीराम सर्वगोड, शरीफ सय्यद, विनोद कामतकर, आप्पासाहेब पाटील, अमोल साळुंखे, प्रशांत कटारे, राजकुमार सारोळे, रविकांत बगले, मनोजकुमार भालेराव, गौतम गायकवाड, संदीप येरवडे यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन सोनवणे यांनी केले तर आभार स्वीय सहाय्यक सुधाकर माने यांनी मानले.